तर मित्रांनो, आज साईचा बर्थडे आहे, त्यामुळे आज आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला आलो आहे. साई हाय बोल मित्रांनो.
चला.
चला मित्रांनो, जाऊया मंदिरात.
मंदिर. चल साई, चल लवकर. साई, पप्पा कर.
मित्रांनो, हे बघा माळवाड्याचे गणपती, श्री विशाल गणपती. तर मित्रांनो, फायनली आपलं दर्शन झालेलं आहे गणपती बाप्पाचं. खूप छान दर्शन झालं. साई.
चला.
तर मित्रांनो, असं आहे पूर्ण गणपतीचं मंदिर. बॅक साईडचं आहे, समोरून दाखवते तुम्हाला. तिथे नारळ पान फुलचं आहे सगळं. हे बघा, असं आहे. हे बघा कसं जात आहे, गाडी करत जात आहोत. इथे पण आहे एक मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे इथे.
काय म्हणतोय बघ तू.
मी इथेच थांबू? Okay bye.
कुठे चाललो सांग, कुठे चाललो सांग ना.
Okay bye bye.
तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढेच. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज होता साईचा वाढदिवस, त्यामुळेच बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आलो होतो. आज आमचा साई तीन वर्षाचा कंप्लीट झालेला आहे, त्यामुळे बाप्पाचा आशीर्वाद असाच त्याच्या पाठीशी राहो हीच आमची इच्छा आहे. तर आजच्यासाठी एवढेच, बाय.